आजचा निलावाचा व्हिडिओ हा टिपक्याचा माल आणि मीडियम मालाचा आहे.
6100 रुपये, 51 2200, 51 2300, 51 2400, 51 2500, 51 2600, 2650, 60 70 75, 2700 रुपये, 2750, 60 70 75, 2800 रुपये, 2850, 60 70 75, 2900, 2951, 61, 3000 रुपये, 3000 रुपये हे बी.
1100 रुपये.
1100 रुपये, 51 1200, 51 1300, 1351, 61 71 81, 1400, 1451, 61 71 81, 1500, 15 10 51, 61 71 81, 1600 रुपये, 1651, 61 71 1700 रुपये, 1750, 60 70 75, 1800, 1850, 60 70 1900 रुपये, 1951, 2000 रुपये, 2000 रुपये हे बी. बोला गोटी. 500 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 600, 651, 61 71 81, 700, 751, 61 71 800, 900, 1000 रुपये, 1051, 1100, 1151, 1200, 1251, 61 71 1300, 1350, 60 70 75, 1400, 1451, 61 71 1500 रुपये, 1500 रुपये हे बी. बोला गोटी.
400 रुपये.
400 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 500, 510, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 600, 610, 20, 30, 40, 650, 60, 70, 75, पुढे 700 रुपये, 750, 60, 70, 75, पुढे 800 रुपये, 850, 60, 70, 75, 900, 910, 20, 30, 40, 950, 960, 1000 रुपये, 1000 रुपये हे बी.
400 रुपये.
200, 300 रुपये, 51 रुपये, 400, 451, 61 71 81, 500, 510, 20, 30, 40, 550, 60, 70, 75, पुढे 600 रुपये, 651 रुपये, 61 रुपये, 700 रुपये, 700 रुपये हे बी. 51, 61 71 81, 600, 651, 61 71 81, 700, 710, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 800 रुपये, 851, 900, 951, 1051, 61 71 81, 1100 रुपये, 1100 रुपये बबलू.
61, 600, 51, 61, 700, 10, 20, 50, 800 करा. 61, 61, 61, 1100 करा.
400 रुपये.
200, 300 रुपये, 400 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 500, 551, 61, 71, 81, 600, 651, 61, 71, 81, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये बबलू.
151 रुपये.
151, 61, 71, 81, 200, 210, 20, 30, 40, 250, 260, 270, 300 रुपये, 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 350 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 400 रुपये, 400 रुपये SK.
50 करून मांडा आपल्याला.
100 रुपये.